आता आम्ही आलेलो आहोत कुबेर धामला and we are again matching matching. Gandu Babu.
तर सगळ्यात आधी गणपती बाप्पाचं दर्शन करून घ्या आणि त्यानंतर तिथे हनुमानाचं खूप सुंदर मंदिर होतं, तर आम्ही तिथे सुद्धा गेलो आणि छान दर्शन घेतलं. त्यानंतर आम्ही कुबेर मंदिरात गेलो.
बोला कुबेर भगवान की. आता आम्ही छान दर्शन घेणार आहे. छान मंदिर असं फुलांच्या माळांनी सजवलंय आणि अजिबात गर्दी नाहीये.
तर कुबेर मंदिरात सुद्धा महादेवाची पिंडच आहे आणि त्याचीच पूजा केली जाते. आपण जशी घरात प्रतिमेची पूजा करतो तर तशी प्रतिमा कधीतरी एखाद्या महत्त्वाच्या सणालाच तिथे ठेवली जाते. आणि इथे 12 ज्योतिर्लिंग स्थापन केलेले होते. तर हे 12 ज्योतिर्लिंग आपण शेगावला सुद्धा बघितलं, जिथे आपण अंबाबाईच्या मंदिरात गेलो होतो, तर तिथे सुद्धा हे 12 ज्योतिर्लिंग होते. आणि इथे सुद्धा 12 पिंड स्थापन केल्यात आणि प्रत्येक पिंडेला नाव दिलेलं आहे. त्यानंतर इथे भोजनालय होतं, मोफत अन्नछत्र होतं, तर तिथे खूप छान जेवण होतं आणि आम्ही तिथे जेवण केलं. तर इथे 3 नदींचा संगम आहे कुबेराला आणि असं म्हटलं जातं की अमावस्येच्या दिवशी कुबेराला गेलं की खूप चांगलं असतं, आपल्याकडे भरपूर लक्ष्मी प्राप्त होते, तर अशी मान्यता आहे. आणि इथून एक स्वामीनारायण मंदिरसुद्धा दिसतंय, तर हेही मंदिर खूप छान आहे. मी मागच्या वेळेस जाऊन आले, तर खूप सुंदर असं मंदिर होतं. त्यानंतर आम्ही पुन्हा आलेलो आहोत स्टॅच्यू ऑफ युनिटीच्या परिसरामध्ये आणि इथे एक न्यूट्रिशन पार्क होतं जे आमचं काल बघायचं राहून गेलं आहे, तर ते आज आम्ही इथे कवर करणार आहोत. तर मी तुम्हाला दाखवणार आहे की किती सुंदर गार्डन आहे, वेगवेगळ्या लहान मुलांसाठी स्पेशली हे आहे. एका ट्रेनमध्ये आपल्याला बसवलं जातं.
ट्रेन आम्हाला घेऊन आली आहे मस्तपैकी. आता बघूया आतमध्ये काय आहे.
फल सकल गृहम घूमो, जानो कैसे उगता सब आहार, जो भी सब्जी तुमको भाती।
है, टोमेटो है, स्वीट पोटैटो है, रेडीज है, पीस है, कैरेट है, कॉलीफ्लावर है, गुआवा है, मौसमी है, चीकू है, स्ट्रॉबेरी है। ये सारे फल और सब्जियां विंटर सीजन में खाते हैं, सर्दी के सीजन में। और सभी के साथ उसके बेनिफिट्स बताए गए ऊपर कि खाने से क्या हफ्ते में शेड्यूल बना के अलग अलग दाल खानी चाहिए।
में रहता हूँ। मैं एक ग्वाला हूँ और स्कूल से आकर अपने पापा के साथ गाय और भैंसे चराने जाता हूँ।
आपकी गाय और भैंस क्या क्या खाती है? क्या खाती है बेटा गाय भैंस? छोटू।
हमारी गाय और भैंसों को ताज़ी हरी घास खाना बहुत पसंद है और उनके दूध को प्रोटीन और कैल्शियम के गुण देने के लिए हम उनको कई तरह का पौष्टिक सूखा चारा भी खिलाते हैं।
जनार्दन, क्या आप दूध पीते हो? दूध पीते हो?
मुझे दूध और दूध से बनी सब चीजें बहुत पसंद हैं। मैं रोज 2 ग्लास दूध पीता हूँ। मुझे मेरी माँ घर का बना दही, घी और पनीर भी खिलाती हैं। जब कोई त्योहार आता है तो माँ दूध की खीर, बर्फी।
तर इथे ना चाऱ्याचा लाडू बनवला होता. लाडू टाकला की ती गाय हंबरडा फोडते असं होतं आणि मला इतकी मजा आली हे करताना. त्यानंतर इथे ना असं एक ताग घुसळण्यासाठी केलं होतं, जसं पूर्वी केलं जातं. तर इथे स्क्रोल पण होत होतं की तुम्हाला किती मार्क्स मिळतात ते वरती दिसत होतं. तर खूप मजा आली. हे 2-4 गेम्स होते तिथे ते करताना. आणि खरं तर हे लहान मुलांसाठी खूप छान होतं की तुम्ही काय खाल्लं पाहिजे, दूध पिल्याने काय मिळतं, धान्य कसं येतं, परत फळं कशी येतात, त्याच्यानंतर टोमॅटो कसे उगतात. तर अशा बऱ्याच हेल्दी आणि पौष्टिक गोष्टी तिथे कशा तयार होतात आणि त्या आपण का खाल्ल्या पाहिजे, त्या कुठून कशा जातात, दूध कसं मिळतं, तर हे सगळं तिथे दाखवलं होतं आणि छान होतं, छान एक्सपिरियन्स होता. जर तुमच्याबरोबर लहान मुलं असले तर तुम्ही हा एक्सपिरियन्स नक्की करा. आमच्याबरोबर कुश होता तर कुशने एन्जॉय केलं हे सगळं आणि सगळं छान स्क्रीनवर दाखवलं होतं. त्यानंतर प्रत्येक हॉल होता, स्टेशन होतं आणि त्याच्या बाहेर एक 2-3 गेमसुद्धा होते. तर हे बघा, मी ट्रेनमधनं चालली आहे आणि आजूबाजूला छान ग्रीनरी आहे. तर मलाही लहानांबरोबर लहान होऊन एन्जॉय करायला खूप आवडतं आणि असं वाटतं की आपण पुन्हा पुन्हा इथे येत नाही, तर जेव्हा आपण आलोय तर सगळं फिरून घेऊया आणि सगळी मजा घेऊया. तर मी अशीच आहे. आणि इथे ना एक छान असा बोगदा केलेला होता आणि त्या बोगद्यामध्ये छान बटरफ्लायज होते, वेगवेगळे फ्लॉवर्स होते. तर खूप मज्जा आली मला पण हे सगळं बघताना आणि क्रिएटिव्ह होतं हे, कारण हे लहान मुलांसाठी होतं. तर मीही खूप एन्जॉय केलं आणि छान लाईट्स लावलेले होते आणि ती प्रत्येक स्टेशनवर ट्रेन थांबत होती. मग तिथे आपण छान बघायचं की तिथे आजूबाजूला काय आहे, तर असं हे होतं. आणि जर तुम्ही तिथे लहान मुलांबरोबर गेलात स्टॅच्यू ऑफ युनिटीला तर तिथे न्यूट्रिशन पार्कला नक्की जा. 200 रुपये पर पर्सन तिकीट आहे. तर सगळीकडे तिथे तिकीट आहे, झूमध्ये आहे, इथे आहे, ग्लो गार्डनला आहे.
पण मग तुम्ही जर जाताय तर मुलांनाही थोडंसं एन्जॉय होईल. तर आता आम्ही अन्नपूर्णा स्टेशनला आलेलो आहोत आणि बघूयात आता इथे इतकं छान सगळं दाखवलं की ही अशी स्क्रीन आहे, इथे रेकॉर्ड नाही झालं because of light. तर त्या स्क्रीनवर दाखवलं की धान्य कसं येतं, आई कशी बनवते, शेतकरी कसं करतो आणि या सगळ्यांच्या कष्टामुळे आपल्याला छान असं ताटामध्ये अन्न मिळतं, ते वाया घालवू नये, इतकं छान असं होतं. तर लहान मुलांना या सगळ्यातनं स्क्रीनमधनं समजतं की कसं वागलं पाहिजे, कसं काय खाल्लं पाहिजे, तर अशा गोष्टी तिथे दाखवत होते. तर तिथे ना स्क्रीनवर एक गेम होता की हे कशापासून बनलं आहे, तर बाकरवडी, तर ग्राम फ्लोर, असे 10 क्वेश्चन्स येतील आणि त्यातनं तुम्हाला राईट आन्सर चूज करायचं आहे. तर हाही गेम मी खेळली आणि खूप एन्जॉय केला आणि मलाही खूप मज्जा येत होती. तर तिथे ना मार्कसुद्धा मिळत होते की किती सेकंदात तुम्हाला कंप्लीट करायचं आहे आणि 10 क्वेश्चनचं राईट आन्सर द्यायचं आहे. तर काय कशापासून बनलं आहे तर याचं आन्सर तुम्हाला राईट द्यायचं आहे. तर मी हा पूर्ण गेम खेळली, 10 क्वेश्चन्स आले आणि तुम्ही लास्टला बघू शकता की मला किती मार्क्स मिळाले आहेत असं. आणि मी सगळेच गेम तिथे खेळली आणि 90 मार्क्स मिळालेले आहेत मला 100 आउट ऑफ. तर त्यानंतर आम्ही या झोनला आलो. इथे गेम्स होते सगळे आणि लहान मुलांसाठीच होतं सगळं. तर अशा प्रकारे तिथे छान छोट्या छोट्या घसरगुंड्या वगैरे असं केलेलं होतं आणि छोटंसं सेक्शन होतं, तर मज्जा आली इथे पण.
बनाने के लिए सबसे हेल्दी एंड फ्रेश घर का खाना खिलाते हैं और दादी मुझे अपने हाथ से खूब सारा मेवा खिलाती हैं, जिससे मेरा दिमाग तो तेज होता ही है, मेरा पोषण भी पूरा होता है. पर इस सारे न्यूट्रिशन को शरीर के हर कोने तक पहुंचाने के लिए क्या चाहिए होता है? सोचो. यस, पानी. क्या तुम्हें पता है कि हम सबके शरीर में लगभग 70% पानी होता है? और क्या तुम जानते हो कि हमारी धरती के सारे पानी में से सिर्फ 3% पानी पीने लायक है? तो कभी भी पानी वेस्ट मत करना और याद रखना, जल ही जीवन है.
तर आम्ही भुलभुलैयामध्ये आलोय. हा मिरर ए नाही इथे.
आता आपण आलो कुठं होतो?
इथे मिरर आहे. ओके, कुठे आलो? हरवलो. ए, कुश, कुशला मज्जा येते. हॅलो बोल, हॅलो.
पकड ग बाई तू.
ए कुश, हॅलो बोल.
हॅलो बोल.
इकडे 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 बघ.
व्हिडिओ मध्ये हॅलो बोल.
हॅलो बोल, हॅलो.
हॅलो.
इकडे बघ ना. नाही, इथे पण मिरर आहे ना. कुठे जायचं आता?
तर आम्ही या भुलभुलैयामध्ये आलो होतो आणि खरंच तिथे हरवलं होतो. तिथे ना अशा काचा केलेल्या आहेत आणि काही ठिकाणी नाही आहेत. तर इतकं छान वाटत होतं सुरुवातीला मला, पण नंतर खरंच हरवायला झालेलं आणि सापडतच नव्हती की एक्झिट कुठे आहे.
तर जर तुमच्याकडे बाळ असेल किंवा लहान मुलं असेल तर त्यांचा प्लीज हात पकडून ठेवा. आणि मी तर तिथे म्हणजे सुरुवातीला खरंच मज्जा केली, पण नंतर असं झालं यार इथून बाहेर कसं निघायचं, सगळं सारखं दिसतंय. आणि खरंच म्हणजे ते एक भुलभुलैया म्हणजे खूपच वेड्यात निघण्यासारखंच आहे माझ्यासाठी. तर तरी पण मी शोधत होती की एक्झिट कुठे, आणि मग शेवटी ते जे तिथले होते अंकल, तर त्यांनी आम्हाला एक्झिट दाखवली आणि मग माझ्या जरा जीवात जीव आला. त्यानंतर आम्ही आलेलो आहोत ग्लो गार्डनला. तर हे गार्डन रात्रीच्या वेळेस बघायचं असतं आणि खूप छान लाईट्स केलेले आहेत, वेगवेगळे प्राणी ठेवलेले आहेत. तर इथे सुद्धा I think 50 rupees ticket होतं आणि अर्धा भाग जो होता ना तर तिथे बिना तिकीट आपण जाऊ शकत होतो. तर आम्ही तिथे जे जे दिसतंय तर आम्ही छान फिरलो तिथे. आणि तिथे ना असा एक स्ट्रीट बनवलेला होता की सगळ्या राज्यांचे तिथे प्रतीक ठेवलेले होते. तर आम्ही खूप छान एन्जॉय केलं आणि मग आम्ही निघालो आमच्या गाडीच्या दिशेने, कारण आम्ही इथे ऑटोने आलेलो होतो. जे मी तुम्हाला बोलली की ई रिक्षा. तर इतकं सगळं छान फिरून झाल्यानंतर आम्ही निघालो दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी आमच्या घराच्या दिशेने, कारण कितीही फिरलो तरी होम स्वीट होम असं मला वाटतं. आणि गाडीमध्ये श्रीजा छान झोपली होती आणि आम्ही दोघं छान गप्पा मारत होतो, गाणी ऐकत होतो. आणि जे कोणी आमच्या गाडीत बसतात त्यांना माहिती असेल की गाण्यांशिवाय आमची गाडी हलतसुद्धा नाही. तर आम्हाला गाणी ऐकायला खूप आवडतं, कधी जुनी गाणी कधी नवीन गाणी. आणि हे श्रीजाचं टॉय आहे, श्रीजा याच्याकडे बघत असते. मी हे असं काचेला किंवा समोर लावते आणि श्रीजा खेळत बसते, हवेने ते छान हलतं आणि मला इथे हलवायला खूप आवडतं, त्याचा छान आवाज येतो. जर तुमच्याकडे लहान बाळ असेल तर तुम्ही अशा पद्धतीचे टॉयज घेऊन प्रवास करू शकता, तुमचा प्रवास खूप सुंदर होऊ शकतो. आणि श्रीजामुळे माझा प्रवास खूप छान होतो, कधीही श्रीजा त्रास देत नाही मला. आणि बरंच अंतर होतं, साधारणतः 7-8 तास प्रवास करायचा होता आणि मॅपमध्ये दाखवत होता 7चा टायमिंग, पण माझा जो नवरा आहे तो इतकी छान गाडी चालवतो की आम्ही 1 तास जेवायला थांबलो, मध्ये 1-2 ब्रेक्स घेतले चहासाठी, बऱ्याचदा ट्रॅफिक लागलं, त्याच्यानंतर आम्ही पाणी प्यायला थांबलो. एवढे 2-3 ब्रेक, परत 1 तासाचा ब्रेक घेऊन सुद्धा माझा नवरा 5 वाजता मुंबईत होता मला घेऊन. आणि त्याने मला तिथेच सांगितलं की हे बघ आपण ना 5पर्यंत घरी राहू. मी म्हटलं कसं शक्य आहे, 7चा टायमिंग दाखवतोय आपल्याला मॅपमध्ये. तो बोलला नाही ग बघ मी तुला, तर माऊ म्हणते आमची की आमच्याकडे विमान आहे असं. आणि खरंच इतकी गाडी व्यवस्थित चालवणं, अजिबातच खड्डे वगैरे सगळं सांभाळणं, याला सुद्धा स्किल लागतं आणि सचिन खूप एन्जॉय करतो गाडी चालवणं आणि त्याच्यामुळे मीही एन्जॉय करते आणि श्रीजा तर करतेच करते. आणि जर आपण लांबचा प्रवास करतो तर आपला ड्रायव्हर व्यवस्थित असणं खूप महत्त्वाचं आहे. आणि मग याच गप्पा टप्पा मारत आम्ही मस्तपैकी घरी पोहोचलो. तर घरी सगळेच जण येणार होते, त्यामुळे मला छान स्वयंपाक करायचा होता. कितीही दमलो तरी जेवण तर करावंच लागतं.
एकीकडे तर एकीकडे छानशा पोळ्या चालू आहेत, इकडे मी भात बनवलाय आणि आज चतुर्थी पण आहे. आणि इकडे मी बनवली आहे छानशी वांगे बटाटे आणि वाटाण्याची रस्सा भाजी, वरण आहे आणि पोळी, आणि मी तळणामध्ये पापड तळणार आहे आणि स्वीटमध्ये आहे रसगुल्ले. तर असा आजचा बेत आहे आणि आम्ही आत्ता खूप दमून आलेलो एवढा प्रवास करून. आणि सचिननी जी गाडी चालवली आहे म्हणजे आम्हाला मॅपमध्ये दाखवत होते 7 वाजता, त्यात आम्ही जेवायला एक तास थांबलो, मध्ये मध्ये वॉशरूमला थांबलो, पाणी प्यायला थांबलो, एवढं करून त्याने 5 वाजता घरी आणलंय. सो माझ्या नवऱ्याने खूप भारी गाडी चालवली आहे. आणि आता आम्ही पटकन स्वयंपाक झाला की जेवण करतो.
तर मीही खूप दमून आलेली होती, खूप थकली होती, पण तरीही मी एकटीने एवढं सगळं जेवण बनवलं. पोळ्या, त्याच्यानंतर रस्सा भाजी वांगे बटाट्याची आणि वरण भात, आणि मी पापडसुद्धा तळले होते छान, कारण चतुर्थीला मी काहीतरी तळतेच. आणि मग रसगुल्ले तर हल्दीरामचे बाहेरून मागवले होते. तर असं छान मी जेवण बनवलं सगळं सागर संगीत. तर असा होता हा आमचा पार्ट 2 ब्लॉग. आम्ही कुबेराचा भरपूर आशीर्वाद घेतला, छान दर्शन घेतलं आणि आमच्या मनीमाऊबरोबर भरपूर आठवणी गोळा केल्या. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या अशाच अजून इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.